वसमत तालुक्यातील गुंज येथील सुपुत्र शहीद जवान अंकुश एकनाथ वाहुलकर यांच्या 25व्या जयंतीनिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन तसेच वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी आमदार राजूभैया नवघरे तसेच गावकरी मंडळी आणि सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तुमच्या आमच्या देशाचा जवान अंकुश एकनाथ वाहुळकर यांच्या पहिल्या जयंतीच्या निमित्तानं तुम्ही सगळेजण आपण इथे जमा झालो. मला आठवते त्या दिवशी मला पहिला फोन आला होता गावातून. गोविंदराव सरपंच असतील, आमचे खंडूदाजी असतील, यांनी सगळ्यांनी सांगितलं, प्रकाशराव असतील, की आमच्या गावातील कैलासवासी अंकुश याचा बिहारमध्ये कर्तव्यावर असताना त्यांना वीरमरण आलं. वीरमरण हे कोणाला येत असते? कोणी स्वतःसाठी जगते, कोणी स्वतःच्या कुटुंबासाठी जगते. पण तुमच्या आमच्या कुटुंबातील हा सदस्य अंकुश, त्याच्या आईचं आता तुम्ही परिस्थिती बघा, त्याच्या कुटुंबाची आज परिस्थिती बघा. हा वीर जवान आपल्या देशासाठी शहीद झालेला आहे आणि देशासाठी शहीद झाला त्यावेळेस तो कर्तव्यावर असताना त्याच्या सगळ्या बाकीच्या सैनिकांसोबत जात होता आणि त्याच्यावर हा आघात झाला. हा आघात त्याच्या कुटुंबावर, त्याच्या स्वतःवर नाही, तर तुमच्या आमच्या देशावर, तुमच्या आमच्या राज्यावर, तुमच्या आमच्या कुटुंबावर, तुमच्या आमच्या तालुक्यावर झालेला आहे.